आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
आता पेठ वडगाव आज दिनांक 22/8 रोजी सकाळी 9:53 डायल 112 याचं जे मुख्य कॉल सेंटर आहे मुंबई या प्रायमरी कॉन्टॅक्ट सेंटर या ठिकाणी BY college Peth Vadgaon या ठिकाणी बॉम्ब ठेवला आहे असा एक कॉल आलेला होता. त्याची माहिती जे प्रायमरी 112चं कॉन्टॅक्ट सेंटर आहे त्यांनी डायल 112 कोल्हापूर युनिटला त्याची माहिती दिली. ही माहिती मिळाल्यानंतर आपले जे बॉम्ब शोधक व नाशक पथक आहे, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक कार्यालयातील ATC, त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन यांना देखील त्याची माहिती देण्यात आली व पथकं रवाना करण्यात आली. सदर महाविद्यालय या ठिकाणी पोहोचल्यानंतर साधारण 2000 इतके विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये होते. त्याचबरोबर एक 150-150 एवढा स्टाफ देखील उपस्थित होता. त्यांना अशा कॉल आल्याची माहिती दिल्यानंतर सदर इमारत व परिसर हा तात्काळ रिकामा करण्यात आला. त्याचबरोबर या कॉलेजच्या परिसरातील साधारण 100 मीटर परिसरातील इमारती व आस्थापना यांना देखील त्याची माहिती देण्यात आली व त्या देखील रिकाम्या करून घेण्यात आल्या. त्याचबरोबर जे नगर परिषद वडगाव आहे त्यांना देखील त्याची माहिती देण्यात आली. त्या ठिकाणी 2 अग्निशामक वाहनं ती देखील तैनात करण्यात आली. संपूर्ण परिसर हा रिकामा करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी बॉम्ब शोधक व नाशक पथकाने जवळपास 61 खोल्या आहेत संपूर्ण महाविद्यालय आणि परिसर याची कसून तपासणी केली, परंतु त्यामध्ये अशी कुठलीही बॉम्ब सदृश किंवा स्फोटक वस्तू आढळून आली नाही. हा कॉल खोटा आहे हे त्या तपासणीतून सिद्ध झालेलं आहे. या अनुषंगाने वडगाव पोलीस स्टेशनला 212 आणि 217 BNS या कलमाखाली अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास पुढे सुरू आहे. सदर इसमाने जो कॉल केलेला आहे, जे प्रायमरी सेंटर आहे 112चं, मोबाईलमधलं सिम कार्ड काढून जे इमर्जन्सी कॉलमधून 112 डायल करता येतो, काही मोबाईलमध्ये ती सुविधा आहे, त्या पद्धतीने तो कॉल केलेला आहे. त्यामुळे त्याचा नंबर डिस्प्ले झालेला नाही 112ला, पण त्याची देखील अधिक माहिती आम्ही प्रायमरी सेंटरकडून घेतो आहे आणि हा जो कोण अज्ञात व्यक्ती आहे ज्यांनी हा असा कॉल दिलेला होता त्याचा देखील शोध घेतो आहे.